श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने आपल्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत. उद्याचा जो योग आहे तो अतिशय म्हणजे अतिशय दुर्मिळ योग आहे. गुरुपुष्यामृत योग आहे उद्या आणि या योगावरती जर एखाद्यानं सोने खरेदी केलं तर ते सोनं कधीही त्याला गहाण ठेवण्याची वेळ येत नाही किंवा त्याच्या आयुष्यातून ते जे सोनं आहे ते कधीही घरातून बाहेर जात नाही. आणि अशी मान्यता आहे की जे कोणती वस्तू आपण या दिवशी खरेदी करू त्या वस्तूमध्ये वाढ व्हायला सुरुवातही होत असते. त्याचसोबत जर या दिवशी आपण तांदूळ, गहू अशा जर वस्तू खरेदी करून आणून घरामध्ये ठेवल्या तर त्या वस्तू देखील कधीही लोप पावत नाहीत. म्हणजे त्या वस्तू संपण्याच्या अगोदरच कुठून ना कुठून तरी पैसे येतात, काहीही असं काहीतरी होतं की ती वस्तू आपल्या घरातील संपली जात नाही. त्याच्यासाठी या दिवशी तांदूळ, साखर, गहू हे देखील खरेदी करणं अतिशय म्हणजे अतिशय शुभदायक ठरलं जातं. तर बऱ्याच जणांना सोने खरेदी करणं हे पॉसिबल होत नाही, बऱ्याच जणांना सोने खरेदी करणं हे जमत नाही, सोन्याचे भाव गगनाला भिडलेले आहेत. तर अशा वेळी आपल्याला फक्त दोन रुपयांची एक वस्तू आणायची आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, समाधान आणि समृद्धी ही वाढीस लागते. घरामध्ये पैसा येऊ लागतो, घरामध्ये जो पैसा येईल तो स्थिर देखील व्हायला सुरुवात होतो. बऱ्याच ठिकाणी बऱ्याचदा असं होतं की कष्ट तर भरपूर करतो, मात्र त्या कष्टाला यश चांगलं भेटत नाही. पैसा घरी आला तरी देखील टिकून राहत नाही. कोणत्या ना कोणत्या कारणामुळे आपला जो पैसा आहे, जे धन आहे ते वायफळ हे जायला सुरुवात होत असतं. तर या सर्व त्रासांपासून मुक्तता मिळण्यासाठी आपल्याला फक्त दोन रुपयांची ही वस्तू घेऊन यायचं आहे. ती म्हणजे हळकुंड. जे बाळ हळकुंड आहे ते आपल्याला उद्याच्या दिवशी दुकानातून खरेदी करून आणायचं आहे. मात्र याचं लक्ष ठेवायचं आहे की राहू काळाच्या दरम्यान आपल्याला ही वस्तू खरेदी करायची नाही. याच्यासाठी आपल्याला सकाळ किंवा सायंकाळ निवडायची आहे. सकाळी तुम्ही नऊ वाजेपर्यंत हळकुंड खरेदी करून घरी आणू शकता आणि त्याचसोबत संध्याकाळी चार नंतर देखील तुम्ही हळकुंड खरेदी करू शकता. तर हे हळकुंड घरी आणल्यानंतर आपल्याला ते स्वच्छ गंगाजलाने धुवून घ्यायचं आहे आणि नारायण जे आहेत, आपल्याला गोपाळ बाळकृष्ण जे आहेत त्यांच्या समोर हे हळकुंड ठेवायचं आहे. या हळकुंडाची विधिवत पूजा करायची आहे, म्हणजे धूप दीप दाखवायचा, अक्षदा वाहायचा, हळदी कुंकू अर्पण करायचं आणि याला खडी साखरेचा नैवेद्य दाखवायचा आणि तिथेच बसून आपल्याला प्रार्थना करायची आहे. बसण्यासाठी आसन घ्या, एक दिवा लावणं गरजेचं आहे, आरती लावणं गरजेचं आहे, त्यासोबतच आपल्याला धूप दीप देखील लागणार आहे आणि मन अतिशय शांत आणि पवित्र ठेवायचं आहे आणि नंतरच हा उपाय आपल्याला करायचा आहे. आता या हळकुंडाची पूजा झाल्यानंतर आपल्याला एक प्रार्थना करायची आहे की हे नारायणा, हे वासुदेवा, तुमच्या कृपेने माझ्या घरामध्ये धनधान्य पैसा कधीही कमी पडू नयेत याच्यासाठी मी हा उपाय करत आहे आणि हा जो उपाय आहे तो उपाय माझ्यासाठी फलित ठरावा अशी प्रार्थना करायची आहे. नंतर हे हळकुंड घ्यायचं आहे आणि हे जे हळकुंड आहे ते तुमच्या घरामध्ये ज्या ठिकाणी तुम्ही तांदळाचा साठा केला असेल, ज्या ठिकाणी रोजचे तांदूळ तुम्ही वापरता त्या तांदळाच्या डब्यामध्ये किंवा जर तुमचा ड्रम असेल, ड्रममध्ये तुम्ही तांदूळ ठेवत असाल तर या ड्रममध्ये आपल्याला ते हळकुंड उद्याच्याच दिवशी ठेवायचं आहे. लक्षात ठेवा, हा उपाय तुम्ही सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी करू शकता, कधीही करा, मात्र राहू काळ लक्षात ठेवून करा. राहू काळामध्ये हा उपाय अजिबात करू नका. तुम्हाला खूप चांगले अनुभव आल्याशिवाय राहणार नाहीत. हळूहळू तुमचा पैसा वाढीस लागेल, धनधान्य वाढीस लागेल आणि आत्ता जी परिस्थिती तुमची आहे की सोनं घेण्यासारखी परिस्थिती नाही, मात्र थोड्याच दिवसात तुमची ती परिस्थिती सुद्धा चांगली सुधारेल की पुढच्या गुरुपुष्यामृत योगापर्यंत तुम्ही जास्त काही नाही सांगत, एक मणी तरी सोन्याचा का होईना तुम्ही नक्कीच घ्याल अशी तुमची परिस्थिती खूप चांगली हळूहळू हळूहळू परिस्थिती खूप चांगली ही होत असते. तर हे जे हळकुंड जोपर्यंत खराब होत नाही, आता उद्या गुरुपुष्यामृत योग आहे, उद्या आपल्याला एक हळकुंड आपल्या तांदळाच्या डाब्यामध्ये ठेवायचं आहे. असंच हळकुंड आपल्याला पुढच्या गुरुपुष्यामृत योगा दिवशी सुद्धा ठेवायचं आहे. ज्यावेळी पहिलं हळकुंड पूर्णपणे खराब होईल म्हणजे कीड लागेल, अशा वेळी ते जे हळकुंड आहे ते आपल्याला मातीमध्ये दाबायचं आहे. मग तुम्ही तुमच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची कुंडी असेल, अगदी तुळशीत सुद्धा तुम्ही हे हळकुंड तुळशीची माती थोडीशी बाजूला करून तुळशीत सुद्धा ठेवू शकता. फक्त दुसऱ्याच्या जागेमध्ये, दुसऱ्याच्या शेतामध्ये हे हळकुंड अजिबात जाता कामा नये. तुमच्या शेतामध्ये तुम्ही ठेवू शकता. एखाद्या मातीच्या कुंडीत कोणतंही तुमचं झाड असो फुलाचं, त्या फुलझाडाखाली तुम्ही हे त्या मातीमध्ये दाबू शकता. तर हा जो उपाय आहे तो अतिशय म्हणजे अतिशय अप्रतिम उपाय आहे की जे आपल्या घरामध्ये भरभराट घेऊन येतो आणि अतिशय सुखमय आयुष्य झाल्याशिवाय राहत नाही. आणि याचा जो अनुभव आहे तो तुम्हाला फक्त आणि फक्त एक्केचाळीस दिवसांमध्येच यायला सुरुवात ही होत असते. तर आलेले अनुभव देखील माझ्याशी शेअर नक्कीच करा. माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर नक्कीच आपल्या चॅनेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.